सव्वीसशे रुपये, सव्वा सव्वीस, साडे सव्वीस, साडे सव्वीस, पावणे सत्तावीस, सत्तावीस, सव्वा सत्तावीस, सव्वा सत्तावीस, सव्वा सत्तावीस, सव्वा सत्तावीस, साडे सत्तावीस, पावणे अठ्ठावीस, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये.
मांडा चला. डबल एक करा. करा डबल एक.
आम्ही माऊली तिथून आलो. अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे, अठ्ठावीसशे रुपये डबल एकर. हे मला किती? हा तीनशे, चारशे, पाचशे, सहाशे, सातशे, आठशे रुपये, आठशे रुपये, साडेआठशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये व्यायाम करे.
करा मी एक.
हा चारशे, पाचशे, सहाशे, सातशे, आठशे, नऊशे रुपये, एक हजार, अकराशे रुपये, अकराशे रुपये एस के कर.
पाचशे सहाशे
अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, सव्वा सतरा, साडेसतरा, अठरा, एकवीस, एकवीसशे रुपये.
एकवीस.
का एकवीसशे रुपये, एकवीसशे एन एस कर. हे मला कोणी कापरे? बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, अठराशे रुपये, सव्वा अठराशे रुपये, साडे अठराशे रुपये, एकोणीसशे रुपये, दोन हजार रुपये, एकवीसशे रुपये, साडे बावीसशे रुपये, पावणे तेवीसशे रुपये, तेवीसशे रुपये.
साडे बावीस पन्नास. एकवीसशे तेवीस तेवीस.
कोणी कापरे? जी म्हणते ती कोणी कापीचा? हा तेवीसशे रुपये, तेवीसशे रुपये, तेवीसशे, सव्वा तेवीसशे रुपये, साडे तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, साडे चोवीसशे रुपये, अडीच हजार, अडीच हजार रुपये, अडीच हजार रुपये, अडीच हजार रुपये, सव्वा एकवीस, साडे एकवीस, साडे एकवीस, बावीस,
चोवीसशे करा. नाना पंचवीस. डबल एक करा. डबल एक. चला चला चला. गावाला आहे रे,
बावीसशे रुपये, बावीसशे रुपये, बावीसशे रुपये, बावीसशे, सव्वा बावीसशे, साडे बावीसशे.
सव्वा. साडे बावीस.
देऊ का रे?
आर एस करा.
आर एस नाही त्याची मी टेबल आर एस करा.
तुला बोलून घे राजा. अरे गाडी
हा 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 साडे बावीसशे रुपये देऊ का? साडे बावीसशे रुपये, सव्वा तेवीस, साडे तेवीस, पावणे चोवीस, चोवीस, सव्वा चोवीस, साडे चोवीस, पावणे पंचवीस, अडीच हजार रुपये, सव्वा पंचवीस, सव्वा पंचवीस, साडे पंचवीस, साडे पंचवीस, पावणे सव्वीस, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे डबल एकर.
साडे करा पंचवीस. फोन करू. ते बाळू तुझे जोडीदार कसे आहेत?
कोण किती?
ते सोयरा काय म्हणले ऐकलं का?
बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, काय म्हणलाय?
जाऊ दे, नंतर लाग नंतर करा ट्वेंटी टू.
अठरा, अठरा, दोन हजार बावीस, बावीसशे रुपये, सव्वा बावीसशे रुपये, साडे बावीस, पावणे तेवीस, तेवीस, सव्वा तेवीस, चोवीस, सव्वा चोवीस, साडे चोवीस, पावणे पंचवीस, पंचवीसशे रुपये, सव्वा पंचवीसशे रुपये,
यांना सांगून असतंय. साडे तेवीस. चोवीस. चोवीस. या तुम्ही बी आता. तुम्हाला मोकळं केलंय शेजारी.
सव्वा पंचवीसशे रुपये, साडे पंचवीसशे रुपये. किती कोणात रे?
तसंच मागे जायला मोकळं
सव्वीसशे रुपये,
लांब आहे.
सव्वा सव्वीसशे रुपये, साडे सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये डबल एकर. सोळा हजार, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, दोन हजार, एकवीसशे रुपये एन एस कर.
दोन्ही कापला बाळू एक.
हे मला बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीसशे रुपये, दोन हजार, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, एकवीस, सव्वा एकवीस, साडे एकवीस, बावीस, साडे बावीस, तेवीस, चोवीस, साडे चोवीस, अडीच हजार रुपये एम साडे एकवीस, बावीस, सव्वा बावीस, साडे बावीस, तेवीस, साडे तेवीस, पावणे चोवीस, चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, चोवीसशे, चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये एन एस कर केम कर पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे केम कर हा पंचवीस, सव्वा पंचवीस, साडे पंचवीस, पावणे सव्वीस, पावणे सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये.
बावीस. चोवीस. तेवीस, चोवीस, सव्वीसशे, एक
हा तुझा कलर आहे म्हणतो.
आपल्या दोघांना, आमच्या दोघांचं
हा जोडीदार आहे. सव्वीसशे रुपये,
सव्वीसशे भेटते ना.
सव्वा सव्वीस,
मी केमला गाडी काढून देतो.
साडे सव्वीस, चालू इथून कर ना.
बरं, साडे सव्वीस.
साडे सव्वीस, साडे सव्वीसशे रुपये, साडे सव्वीसशे रुपये गेम कर रे. बोला दोन हजार एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, पंचवीस, सव्वा पंचवीस, साडे पंचवीस, पावणे सव्वीस, सव्वीस, सव्वा सव्वीस, साडे सव्वीस, साडे सव्वीस, पावणे सत्तावीसशे रुपये, पावणे सत्तावीसशे रुपये गेम कर.
बावीस.
ए, काय रे ते झाले? काय रे सुभाष?
काय झालं रे शेठ?
ते होतो दावा पंधरा, सोळा, सतरा, बावीस, सव्वा बावीस, साडे बावीस, पावणे तेवीस, तेवीस, सव्वा तेवीस, साडे तेवीस, चोवीस, अडीच हजार रुपये, सव्वीसशे रुपये केमकार.
बावीसशे. बापरे, चालवून कशाला?
बारा, तेरा, चौदा, पंधरा, दोन हजार एकवीस, बावीस, बावीसशे रुपये एन एस कर. हे जोड मला किती आहे? पाचशे, सहाशे, सातशे, आठशे रुपये, आठशे रुपये एम कर. एक हजार अकराशे एस के कर. बारा, पंधरा, सोळा, सतरा एन एस कर.
लवकर गेलो बघू.
सातशे, आठशे, नऊशे, एक हजार एस के कर. बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, साडे अठरा, एकोणीस, दोन हजार, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार एन एस कर. बावीस, साडे बावीस, पावणे तेवीस, तेवीस, साडे तेवीस, पावणे तेवीस, चोवीस, साडे चोवीसशे रुपये केम कर. हजार अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, साडे अठरा, एकोणीस, एकोणीसशे रुपये विजू होकर. तुम्हाला किती आहे? एन एस हा सातशे, आठशे, नऊशे, एक हजार रुपये एस के कर. हजार अकराशे, बाराशे रुपये एस के कर. बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, दोन हजार एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये केम कर. एक हजार अकरा, बारा, तेरा, चौदा, चौदाशे रुपये एन एस कर. हा सातशे, आठशे, एक हजार अकराशे रुपये एस के कर. बारा, तेरा, चौदा, पंधरा एन एस कर. तुम्हाला बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, अठराशे रुपये, साडे अठराशे रुपये, एकोणीसशे रुपये एन एस कर. हा पाचशे, सहाशे, सातशे, विजय भाऊ जोर चांगला आहे. आठशे, सातशे, आठशे, साडेआठशे, नऊशे रुपये विजय भाऊकर. हजार अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, दोन हजार एकवीस, एकवीसशे रुपये, एकवीसशे रुपये.